जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजासाठी जीवाचं रान करून लढणारे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या प्रकारची आंदोलने करायला सांगितली त्या त्यावेळेस बार्शी तालुक्यामधील एक त्यांचा छोटासा कार्यकर्ता म्हणून मी आणि सर्व समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. त्या त्या पद्धतीची बार्शी तालुक्यामध्ये आंदोलनं केली आणि ते सातत्यानं आज वर्ष झालं जरांगे पाटीलसुद्धा समाजासाठी लढत आहेत आणि बार्शी तालुकासुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. शासनानं वेळोवेळी मराठा समाजाला जरांगे पाटलांना आश्वासन दिलं आणि एक महिना थांबा, 2 महिने थांबा असं करता करता जवळपास आज वर्ष झालं कुठल्याही प्रकारचं आरक्षण दिलं नाही. म्हणून जरांगे पाटलांनी कालच्या लोकसभेला सांगितलं होतं की ज्याला पाडायचं त्याला तुम्ही पाडा, पण असं पाडा की त्यांनी 5 पिढ्या त्या ठिकाणी त्याचा विचार केला पाहिजे किंवा त्याच्या 5 पिढ्या त्याच्या लक्षात राहिलं पाहिजे, अशा पद्धतीनं पाडा असं आव्हान केलं. आणि मराठा समाजाने बरोबर त्या पद्धतीनं ज्याला पाडायचं त्याला हिसका दाखवलेला आहे. भावानो, आजपर्यंत मराठा आरक्षणाचा लढा लढत असताना जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असताना मी स्वतः ज्या ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी आमरण उपोषणं केली त्या त्या पद्धतीनं आमरण उपोषण आपण या बार्शी तहसील कार्यालयासमोर केली. नुसती आमरण उपोषण करत असताना विविध प्रकारचे आंदोलनसुद्धा या बार्शी तालुक्यातील समाज बांधवांनी तालुकाभर केलेले आहेत. त्याचबरोबर जवळपास 95 दिवसाचं साखळी उपोषण या बार्शी तहसील कार्यालयासमोर सातत्यानं आम्ही सर्वांनी मिळून करण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यानच्या काळात दीपावलीसारखा सणसुद्धा मागील वर्षी बार्शी तहसील कार्यालयासमोर दीपावलीची पहिली आंघोळसुद्धा तहसील कार्यालयासमोर करून त्या ठिकाणी आपण आंदोलन चालू ठेवलं. कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी आपण शंका न ठेवता जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहोत. हे बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाज बांधवांचं यश आहे. मी हे सांगण्याचा उद्देश हा थोडासा वेगळा आहे. आपण बघितलं असेल, लोकसभेला कोणाला पाडायचं त्याला पाडा म्हणून सांगितलं आणि आता विधानसभा तोंडावर आहेत. असं असताना जरांगे पाटलांनी मराठा समाजातील बांधवांना किंवा सर्व समाज बांधवांना असं आव्हान केलेलं आहे की हे सरकार तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या मान्य न करता आरक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, असे असंख्य प्रश्न आहेत. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, अनेक समाजाचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत.
परंतु कुठलाही प्रश्न सोडवण्यापेक्षा फक्त त्या प्रश्नामध्ये गुंता कसा वाढवता येईल, त्या प्रश्नामध्ये तेढ कसा निर्माण करता येईल हेच या सरकारनं बघितलं आहे किंवा तसं प्रत्येक राजकीय पक्ष जवळपास करण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणून जरांगे पाटलांनी उद्याच्या विधानसभेला उमेदवार उभा करायचे का नाही यासाठी प्रत्येकाला बायोडाटा मागितला आहे. प्रत्येकाला तुम्ही आजपर्यंत केलेल्या कामाची त्या ठिकाणी लेखाजोखा मागवण्याचा प्रयत्न जरांगे पाटलांच्या निमित्तानं केला जातो आहे. अनेक बांधव त्यासाठी जात आहेत. पण भावानो, मला तुम्हाला एक आवर्जून सांगायचं आहे या माध्यमातून की सातत्यानं मी स्वतः अनेक आंदोलनं केली या बार्शी तालुक्यामध्ये. कुठलाही राजकीय त्या ठिकाणी उद्देश डोळ्यासमोर ठेवून आतापर्यंत कुठलंही समाजाचं काम आपण केलेलं नाही आणि कुठलाही आंदोलन त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला नाही की कुठलाही विशिष्ट राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून. तुम्ही जर लक्षात घेतलं तर 2012 साली ज्या छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा रायगडावरती झाला, त्या रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला वाघ्या नावाचा कुत्रा आहे. तो कुत्रा इतिहासामध्ये कुठेही त्याचा उल्लेख नाही, इतिहासामधला कुठलाही त्याचा संदर्भ नाही. म्हणून आम्ही त्या ठिकाणी पुतळा राणी साहेबांच्या समाधीवरचा असणारा तो वाघ्या नावाचा कुत्र्याचा पुतळा 2012 साली तिथला काढून फेकून दिला आणि ते आंदोलन केलं. महाराष्ट्रातील अनेक शिवप्रेमी बांधव आमच्यासोबत होते. त्याचवेळी आम्हाला त्या ठिकाणी अटक झाली. महाड पोलीस स्टेशनला आम्ही जवळपास 5 दिवस अटक होतो, त्या ठिकाणी जेलमध्ये होतो. त्याच्यानंतर आम्हाला नवी मुंबई या ठिकाणी तळोजा असणाऱ्या तळोजा कारागृहामध्ये जेलमध्ये आम्हाला ठेवण्यात आलं. आम्ही जेल भोगली. त्या आंदोलनापासून ते आपण जर बघितलं असलं तर शेतकऱ्यांचे आंदोलन असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्नावरती आंदोलन असतील, अशी विविध प्रकारची आंदोलनं आपण बार्शी तालुक्यामध्ये केली. त्याचबरोबर फक्त या तालुक्यामध्ये आंदोलनच न करता आपण बघितलं असलं तर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मी आणि माझ्या सहकार्यांनी या बार्शी तालुक्यामध्ये मिरवणूकमुक्त जयंती हा आम्ही संकल्प 2013 12-13 साली आणला होता. आणि आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रबोधन करत प्रत्येक मंडळाचं चाललो, प्रत्येक मंडळाला विनंत्या करत राहिलो की तुम्ही मिरवणुका काढू नका. मिरवणुका काढून समाजाचा कोणताही फायदा होत नाही, समाजाला त्याचा कोणताही लाभ होत नाही, उलट समाजाचं नुकसान होतं. अनेक वेळा आपण बघितलं असलं की एखाद्या जर तुम्ही व्यसन करत असणाऱ्या व्यक्तीला, तरुणाला जर विचारलं की बाबा रे, तुला व्यसन कधीपासून लागलं, तू व्यसनाधीन कधीपासून झाला, तर त्याचं सहज उत्तर येतं की अमक्या अमक्या जयंतीच्या वेळेस गावामध्ये आमच्या मिरवणूक निघली होती आणि त्या त्यावेळेस मी त्या ठिकाणी व्यसन केलं. असं बहुतांश पाठीमागं होत होतं, आता होत नाही ते सध्या, परंतु पाठीमागं तसं होत होतं. आणि अजूनखी त्याला विचारलं की काही लोकांना विचारलं की तुम्हाला व्यसन कधीपासून लागलं, तर त्यांनी एक अजून सांगतात, आपल्याकडे उत्तर असं मिळतं की मी गावामध्ये अमक्या अमक्याची लग्नाची वरात होती आणि त्या वरातीमध्ये मला व्यसन लागलं. म्हणजे जवळपास तरुणांना व्यसनाची सुरुवात ही विविध प्रकारच्या मिरवणुकामध्येच होते असा एक आमचा निकष त्यावेळेस निघाला. म्हणून आम्ही मिरवणूकमुक्त जयंती असा संकल्प या बार्शी तालुक्यामध्ये केला आणि बार्शी तालुक्यातल्या जवळपास 70 ते 80 गावामध्ये त्यावेळेस आम्ही मिरवणूकमुक्त जयंत्या साजरी करण्याचा उपक्रम हातात घेतला आणि त्यात आम्हाला यश आलं. मग मिरवणूक नाही तर दुसरं काय करायचं असा देखील आम्हाला त्या ठिकाणी तरुण त्या गावातील किंवा आयोजक मंडळी प्रश्न विचारायची. त्यावेळेस आम्ही त्यांना एक पुढं पर्याय दिला की तुम्हाला जर मिरवणूक काढायची नसली तर मिरवणुकीला दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही तुमच्या गावामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवा. महापुरुषांचे प्रबोधन असू द्या, त्यांचा इतिहास असू द्या, मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. नसल तर शेतीसाठी काय तुम्हाला विविध प्रकारचे मार्गदर्शक आणता येतात का, तर तसे मार्गदर्शक आणा आणि शेताचं उत्पन्न वाढवा. त्याचबरोबर तरुणांची बेरोजगारी प्रचंड आहे, बेरोजगारांना रोजगार कसा चांगल्या पद्धतीचा मिळवता येईल त्यासाठी काय प्रबोधन करण्यासाठी शिबिर आयोजित करता येतात का, काय प्रबोधनकार बोलवता येतात का, तसा प्रयत्न करा. आणि आम्ही तसे प्रबोधनकार वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही आणून दिले, गावामध्ये उपलब्ध करून दिले आणि त्याचा परिणाम खूप चांगल्या पद्धतीनं झाला. तुम्ही जर बघितलं असलं, माझ्यासोबत जे सातत्यानं तरुण काम करतात ते सर्वच्या सर्व जवळपास तरुण निर्व्यसनी आहेत. त्याचबरोबर पुढं आपण जर बघितलं असलं तर चांगल्या पद्धतीचं काम तालुक्यामध्ये उभा करता यावं, एक तरुणांचं नेटवर्क, तरुणांची फळी उभा करता यावी म्हणून आम्ही गाव तिथं संभाजी ब्रिगेड आणि घर तिथं कार्यकर्ता असा एक उपक्रम हातात घेतला. त्याच्या माध्यमातून 80-90 गावामध्ये आपण शाखा काढल्या. आज आपण बघितलं असलं संभाजी ब्रिगेडचा विचाराचा प्रत्येक गावामध्ये तरुण आहेत, प्रत्येक गावामध्ये तरुण आहेत. अशा पद्धतीनं आपण काम करत चाललो आणि हे काम करत असताना आपण जयंती साजरी करायची नाही, प्रबोधन करायचं आणि प्रबोधन करत करत आणखी आपल्याला समाजाला काय करता येतं म्हणून आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सामुदायिक विवाह सोहळा ही एक संकल्पना पुढं आणली आणि फक्त 2 रुपयामध्ये लग्न, अशा आम्ही संकल्पना मांडली. मोफत लग्न 2 रुपयामध्ये, फक्त 2 रुपये कशासाठी? तर नवरा जो वधू असेल किंवा वर असेल त्या दोघांचं फक्त आम्हाला जन्मतारीख, ज्याच्यावरती मुलाचं वय 21 वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे, यासाठी फक्त त्यांचा जन्माचा दाखला किंवा शाळेचा दाखला, अशा पद्धतीचा फक्त झेरॉक्सला त्यांना 2 रुपये खर्च, अशी संकल्पना पुढं आणून आम्ही त्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं अनेकांचा प्रपंच उभा करण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या बार्शी तालुक्यातील सर्व तरुणांच्या मदतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपण जर पुढं बघितलं असलं तर अनेक ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारची रक्तदान शिबिरं वेगवेगळ्या निमित्तानं, वेगवेगळ्या प्रकारच्या निमित्तानं आम्ही घेतली आणि त्या निमित्तानं जे काय रक्तांचा संकलन होईल त्यातून गोरगरिबांना रक्त कसं उपलब्ध करता येईल त्यांच्या हॉस्पिटलच्या निमित्तानं, असा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा लाभ आम्ही अनेक तरुणांना देण्याचा किंवा रुग्णांना देण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर हे सगळं करत असताना आपण जर बघितलं तर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त आम्ही मागील अनेक वर्षापासून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या निमित्तानं करत असतो. विद्यार्थ्यांनी केलेल्या कष्टाचं त्या ठिकाणी अनेक जण सत्कार करत असतात, परंतु एक क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्तानं आम्ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सत्काराचं आयोजन प्रत्येक वर्षी करत असतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं असलं आत्तापर्यंत जवळपास 15 वर्षापासून मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार हा अतिशय दिमागदार असणारा बार्शी तालुक्यातील सर्वात मोठा शिक्षक पुरस्कार सोहळा आपण सातत्यानं घेत आलेलो आहोत. या निमित्तानं सुद्धा आम्ही बार्शी तालुक्यातील समाज बांधवांना, शिक्षक बांधवांना पुरस्कार देऊन सन्मानित करत असताना त्या त्या पुरस्कार सोहळ्याच्या वेळेस प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील नामांकित व्याख्याता किंवा नामांकित व्यक्ती त्या पुरस्कार सोहळ्याला आणून शिक्षकांचं एक प्रबोधन, त्यानिमित्तानं विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा असा उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी तो कार्यक्रम घेतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावानं पुरस्कार आपण देतो शिक्षकांना. अनेक शिक्षक त्या निमित्तानं आम्ही सन्मानित केलेले आहेत. त्याचबरोबर बार्शी तालुक्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून काम करत असताना आजपर्यंत जवळपास महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्या काय 2-4 ठिकाणी असा उपक्रम झाला असेल त्यापैकी बार्शी तालुक्यामध्ये झालेला उपक्रम म्हणजे तो असा मराठा, धनगर आणि मुस्लिम या तिन्ही समाजाची एकत्रित आरक्षण परिषद बार्शीमध्ये आपण 2018 साली घेतली होती. त्यामध्ये मराठा समाजाला OBCमधलं आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर समाजाला STमधलं आरक्षण मिळालं पाहिजे आणि मुस्लिम समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे, ह्या भूमिका घेऊन मराठा, धनगर आणि मुस्लिम अशा पद्धतीचा एकत्रित आरक्षणाचा मेळावा, एकत्रित आरक्षणाची परिषद आपण त्या त्या समाजातले, धनगर समाजातले त्या ठिकाणी समाज बांधव जे काय तळमळीने काम करतात त्यांना आपण त्यावेळेस बोलवलं होतं. मुस्लिम समाजातील आरक्षणाच्या न्याय हक्कासाठी जे काय बांधव लढतात त्यांना आपण त्या ठिकाणी प्रबोधनासाठी बोललो होतं. त्याचबरोबर मराठा समाजातील आरक्षणासाठी, OBCतल्या आरक्षणासाठी हे जे काय बांधव लढतात ते बांधव आपण 2018 साली बार्शीमध्ये आपण बोलवून एक आरक्षण परिषद एकत्रितरित्या घेतली होती. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आपण विविध वेळा विविध प्रकारे आपण हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी शेतकरी संपावरती ज्या ज्या वेळेस पुणतांब्यामधून त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आंदोलन उभा केली, त्या पुणतांब्यातील शेतकऱ्यांच्या पाठीमागं सगळ्यात पहिल्यांदा उभा राहण्याचा प्रयत्न आपण बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांनी सर्वांनी मिळून केला. त्या लढ्यामध्ये आपण सुद्धा अग्रभागी आपण राहिलो होतो. ते आंदोलन आपण यशस्वी पूर्णपणे बार्शी तालुक्यामध्ये पार पाडलं. त्याचबरोबर आपण बघितलं असलं बार्शी तालुक्यामध्ये एक महत्त्वाचे 2-3 साखर कारखाने आहेत. त्यापैकी इंद्रेश्वर शुगर, आर्यन शुगर आणि त्या ठिकाणी पिंपरीला असणारा कारखाना, या तिन्ही कारखान्यावर ज्या ज्या वेळेस प्रसंग पडेल त्या त्यावेळेस आपण संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून असेल, शेतकरी संघटनेच्या मदतीनं असेल, अनेक वेळा अनेक आंदोलनं करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. इंद्रेश्वर शुगरला जवळपास 8 वर्ष चालू झाली, ते 2018 साली माझ्या माहितीनं 7-8 वर्ष झाली असतील. तर त्यांनी कुठल्याही प्रकारे सभासदांना लाभ कसलाही दिलेला नव्हता. म्हणून आपण सभासदांना किमान साखर तरी द्या दीपावलीच्या निमित्तानं म्हणून आंदोलन केलं होतं. आणि त्या आक्रमक आंदोलनामुळं बार्शी तालुक्यातील जेवढे सभासद आहेत किंवा त्या कारखान्याला जेवढे सभासद आहेत त्या सर्व सभासदांना साखर वाटायचा निर्णय त्या कारखान्याला आपण घेण्यास भाग पाडलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या कामगारांचा प्रश्न होता, त्याचबरोबर तिथलं वाहणारं जे घाण पाणी होतं कारखान्याचं ते प्रश्न, अनेक प्रश्न होते. अशा अनेक प्रश्नावरती आपण आंदोलन करून शेतकऱ्यांना, कामगारांना आणि सभासदांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण केला. त्याचबरोबर आर्यन शुगर कारखान्याचं आंदोलन प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बार्शीमध्ये चालू झालं.
पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, परंतु तत्कालीन राजकीय परिस्थितीमुळं अनेक शेतकरी सभासदांचे पैसे अडकलेले असताना सुद्धा त्या ठिकाणी कोणीही पाठिंबा द्यायला जात नव्हतं. परंतु सगळ्यात पहिली संभाजी ब्रिगेड ही संघटना होती की प्रभाकर भैया देशमुखांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला बार्शी तहसील कार्यालयासमोरील आणि त्यांच्या आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून उभा राहिलो आपण. त्यावेळेस दोन आंदोलनं आक्रमक पद्धतीनं झालती. त्या दोन्ही आंदोलनामध्ये प्रभाकर भैयांच्या सोबतीनं पोलिसांनी आम्हालासुद्धा त्या ठिकाणी आंदोलनामध्ये उचलून नेलतं. अशा पद्धतीचे आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण होईल त्या त्यावेळेस आपण योग्य भूमिका घेऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं असलं, बार्शी तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं आरोग्य शिबिर किंवा सगळ्यात जास्त गावामध्ये जाऊन आरोग्य शिबिर घेणारी एकमेव संघटना संभाजी ब्रिगेड आत्तापर्यंत राहिलेली आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जवळपास आपण 40-42 गावामध्ये, 45च्या आसपास, मला आकडा आत्ता लक्षात नाही कारण 2017-18 साली आपण ती शिबिरं जवळपास 1.5 वर्ष सलग आपण वर्ष सव्वा वर्ष घेत होतो. प्रत्येक रविवारी आपलं शिबिराचं कॅम्प असायचं आणि त्या कॅम्पच्या माध्यमात 60-65 गावामध्ये घेतलं होतं. जवळपास 2000पेक्षा जास्त लोकाला, ज्यांना कमी ऐकायला येतं अशा लोकांना मोफत श्रवण यंत्र आपण त्या ठिकाणी Sahyadri super speciality hospital Dharashiv यांच्या माध्यमातून आणि संभाजी ब्रिगेड आयोजित असा उपक्रम आपण घेऊन त्या ठिकाणी श्रवणयंत्र वाटप करण्याचा प्रयत्न अनेक गावांमध्ये आपण केलेला होता. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून समाजाला कसा जास्तीत जास्त लाभ होईल त्यासाठी आपण प्रयत्न केला. त्याचबरोबर मला आवर्जून सांगायचं आहे की 12 पंचायत समितीमध्ये सुद्धा आपण असं शिबिर घेतलं होतं, 1000 रुपयापासून उद्योग कसा करावा, त्यातून अनेक तरुण त्या ठिकाणी उद्योजक करण्याचा प्रयत्न आम्ही त्या माध्यमातून केला. अनेक बँकांनी कर्ज समाज बांधवांना, सर्व बांधवांना कसं मिळेल, शेतकऱ्यांना कसं मिळेल यासाठी आपण मागेसुद्धा प्रयत्न केले ते आतासुद्धा आपला प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर सर्वात मोठा पश्चिम महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा लाभार्थी कुठला तालुका असेल तर तो बार्शी तालुका आहे. आपण बघितलं बार्शी तालुक्यामध्ये जवळपास 20,000च्या आसपास कुणबी नोंदी आता चालूच आहेत शोधायला आणखीसुद्धा, पण निघालेल्या आहेत आणि त्या कुणबी नोंदींच्या माध्यमातून जवळपास बार्शी तालुक्यातील आतापर्यंत 10,000च्या आसपास कुणबी दाखलेसुद्धा लोकांना दिलेले आहेत. त्यापैकी माझ्या हिशोबानं जवळपास 300-350 लोकांच्या व्हॅलिडिटीसुद्धा होऊन झालेल्या आहेत. कालच आपण 15 ऑगस्टच्या पूर्वी मी स्वतः त्या ठिकाणी त्या ऑफिसला जाऊन त्यांना आक्रमक पद्धतीने आंदोलनाचा इशारा दिल्यामुळं 14 ऑगस्टच्या पूर्वी आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये अनेकांच्या व्हॅलिडिटीसुद्धा त्या ठिकाणी त्यांना लोकांच्या झालेल्या आहेत, त्यांना त्याचा लाभ झालेला आहे, म्हणजे ते दाखले वापरून झालेले आहेत. अशा पद्धतीचा सर्वात मोठा लाभार्थी जर कुठला तालुका असेल मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा तर तो बार्शी तालुका आहे. भावांनो, मी हे सगळं तुम्हाला का सांगितलं? कारण ज्या ज्या वेळेस मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून असेल किंवा इतर कुठल्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांचं आंदोलन, विविध प्रकारचे आंदोलन किंवा विविध प्रकारचं त्या ठिकाणी कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, ते उपक्रम कधीही कुठलाही राजकीय स्वार्थ डोळ्यासमोर आम्ही घेतलेलं नाहीत किंवा तसं केलेलं नाही. आज जरांगे पाटलांनी सर्वांना बायोडाटे मागितले आहेत, सर्वांना त्या ठिकाणी तुमच्या कामाची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. परंतु मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो, मी स्वतः कुठल्याही प्रकारचा बायोडाटा किंवा कुठल्याही प्रकारची उमेदवारीची मागणी जरांगे पाटलाकडे करणार नाही. कारण कुठल्याही प्रकारचा राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून आत्तापर्यंत एकही समाजाचं काम किंवा सामाजिक कार्य किंवा कुठलंही आंदोलन किंवा कुठलाही उपक्रम आम्ही घेतलेला नाही. म्हणून मी या निमित्तानं तुम्हाला बार्शी तालुक्यातील सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की मी जरांगे पाटलांकडे कुठलाही त्या ठिकाणी उमेदवारीची किंवा कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी राजकीय अपेक्षा ठेवणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगायचा उद्देश होता. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जरांगे पाटील असतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहून सातत्याने आंदोलन आपण करूच आणि करायचीच आहेत आणि मी करणार देखील आहे. परंतु राजकीय स्वार्थ कुठलाही या पुढच्या काळामध्ये आपल्याला ठेवायचा नाही. मी तर स्वतः कुठलाही ठेवणार नाही. आणखी एक दुसरी गोष्ट मला या निमित्तानं तुम्हाला सांगायची आहे. जरांगे पाटील जो कुठला निर्णय घेतील, जी कुठली भूमिका घेतील, त्या मात्र भूमिकेशी मी प्रामाणिकपणे राहून जे जरांगे पाटील आदेश देतील त्या पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये काम करण्याचा प्रयत्न एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी या निमित्तानं करणार आहे. एवढंच सांगण्यासाठी हा आतापर्यंत सामाजिक काम करत असताना कुठल्याही प्रकारचा राजकीय उद्देश ठेवून मी काम केलेलं नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा करणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्तानं मला सांगायचं आहे. धन्यवाद. आपण इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा समाजासाठी जे काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू, समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.